आनंद दिघे यांनी सुरू केलेली ती हिंदुत्वाची ही वहिवाट आहे.
सुनील बूम जर आपल्या जवळ घे.
आणि खरी अर्थानं आज ही वहिवाट नाही तर मोठा आता महामार्ग होतोय हा. आणि एक हिंदुत्वाचा विचार एक मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं हिंदुत्व, अध्यात्म आणि भक्ती ही सगळी एकत्र इथं दिसते. मला असं वाटतं हिंदू या निमित्ताने एकत्र होण्याचा एक मार्ग या मलंगगडाच्या माध्यमातून निर्माण झाला. आता मलंगगडावर बोलू आपण, बाकी राजकीय बोलण्यापेक्षा, कारण आज एक वातावरण आहे, माघी पौर्णिमा आहे, चांगलं भक्तिमय वातावरण आहे. मला वाटतं ते महत्त्वाचं आहे. बाकीचे बघता तर बघितलं काल टीव्हीवर तुमच्या सगळ्या, पण मला असं वाटतं बघताय म्हणजे कोणाकडे भेटायला जाणं काय गुन्हा अशातला थोडी भाग आहे आपला. काय आपण महाराष्ट्र काय एवढा असा झाला नाही की एकमेकाकडे बघू सुद्धा नाही. बघू शकतो आपण, जाऊ शकतो एकमेकाकडे. त्यांनी काय मला असं वाटत नाही फार मोठा राजकीय विषय व्हावा त्याच्यात. मलंगगडाला मुक्ती देऊ म्हणजे काय मुक्त देऊ? मलंगगडापासून तुम्हाला मुक्त केलं पाहिजे असं मला वाटतं, कारण तुम्ही येऊन तुमचे अपवित्र गद्दारीचे पाय इथं लावता, हे मला असं वाटतं सगळ्यात मोठं पाप इथं होतं आहे.